आज महिना उलटून गेलाय तरी सरकार अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्षच करत आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी अजून किती दिवस प्रतीक्षा करावी अशी सरकारची इच्छा आहे. पण अंगणवाडी सेविका आणि मदतनीस जोपर्यंत त्यांच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत या संपातून पाठीमागे हटणार नाही. आणि या संपासाठी आपल्याला अखिल भारतीय किसान संघटना आणि SFIच्या संघटनेने पूर्णपणे पाठिंबा दर्शविला आहे आणि आमचा संप यांच्या पाठिंब्याने आणि आमच्या याने आमच्या पण खंबीर उभं राहण्याच्या आणि आम्ही हा संप यशस्वी करून दाखवणार आहे आणि आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही हा संप मागे घेणार नाही असं आव्हान आम्ही शासनाला करत आहोत. हमारी युनियन.
नमस्कार. जुन्नर तालुक्यामध्ये आता इथे आता सध्या पंचायत समितीमध्ये 500हून अधिक महिला थाळीनादासाठी जमा झालेल्या आहेत. सरकारला आमची अजिबातही कीव नाही. आम्हाला फक्त 10,000 रुपये मानधन आहे. मानधनवाढीचा एकही शब्द सरकार काढत नाही. 10,000 रुपयामध्ये खरंच आमची योजना कर्मचारी आहे. आमच्या योजनेचे जर योजनेमध्ये सगळ्या विधवा परित्यक्ता महिला असतील आणि 10,000मध्ये जर घर चालवलं असेल तर सरकारने चालवून दाखवावं की 10,000 रुपयामध्ये आणि मदतनीसांनी 4,500 रुपयामध्ये कसं घर चालवावं. फक्त ते बोलतात की तुम्हाला 10,000 रुपये पगार, 10,000 रुपये मानधन केलं, वेतन हा शब्द ते बोलतच नाही आहेत. पण जर 10,000 रुपये तुम्ही केले तर 10,000 रुपयामध्ये तुम्ही घर कसं झालं? तुमची महागाई जर 4 पटीने वाढली आहे, निदान आमचा पगार दोन पटीने तरी वाढावा ही अपेक्षा आहे. 4 पटीने नाहीच पण 2 पटीने तरी वाढावा.
ज्या बाकीच्या योजना, अंगणवाडी कर्मचारी जर आम्ही आहोत तर आम्हाला विधवा परित्यक्तांना ज्या बाकीच्या योजना असतात, जर त्या योजनांचा पण लाभ मिळत नाही. तुम्ही जर महिला सक्षमीकरणासाठी तुम्ही जागजागी मेळावे घेत असाल तर महिला सक्षमीकरण कोणत्या पद्धतीने करा? जर आम्ही महिला असून आमच्या महिलांचं सक्षमीकरण तुम्ही करू शकत नसेल तर तुम्ही कोणत्या महिलांचं सक्षमीकरण करत आहात? जर तुम्हाला लहान मुलांची खरंच काळजी आहे तर तो आहार कोणत्या दर्जाचा आहे तो तुम्ही पाहिला जात नाही. फक्त तुम्हाला मीडियाला दाखवून द्यायचं असतं की महिला घरी राहिल्यात, महिलांनी संप केलाय, कुपोषण वाढले, पण तुम्ही त्या कुपोषणासाठी ज्या योजना राबवतात त्या खरंच तळागाळापर्यंत त्या पद्धतीने येतात का? याचा तुम्ही कधी पाठपुरावा केला आहे का? तुम्ही ते पाहिलं आहे का? कधीच नाही. फक्त अंगणवाडीच्या महिलांचा संप दिसला, पण त्या अंगणवाडीच्या महिलांना होणारा त्रास, अंगणवाडीच्या महिलांवर होणारे त्या त्रासातून होणाऱ्या अनेक गोष्टी याकडे कधीही सरकारने पाहिलं नाही. तर आमचं असं म्हणणं आहे, जोपर्यंत आमची पगारवाढ होत नाही, आमच्या ग्रॅज्युएटीचा सगळे प्रश्न ठामपणे पत्रक येत नाही, तोपर्यंत आम्ही संप मागे घेणार नाही. धन्यवाद.
नमस्कार. आज या ठिकाणी अंगणवाडी कृती समितीच्या वतीने जुन्नर पंचायत समिती कार्यालयासमोर जवळपास गेले 10-15 दिवस सतत निदर्शने, मोर्चे, आंदोलने होत आहेत. मुख्य या अंगणवाडी संपाच्या निमित्ताने जे मोर्चे आंदोलनं करतायत त्यांच्या प्रमुख मागण्यांकडे सरकार कोणतंही लक्ष देत नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे राज्यभरात हे मोर्चे होत आहेत आणि राज्यभरात वेगवेगळ्या संघटनांनी एकत्र येऊन कृती समिती स्थापन केली. त्या कृती समितीच्या नेतृत्वाखाली हे सगळे आंदोलने होत आहेत. मुख्य यांच्या मागण्या आहेत की अंगणवाडी ताईंना वेतन मिळालं पाहिजे, मानधन नको. त्याचबरोबर अमृत आहाराचा किंवा शालेय पोषण आहाराचा दर्जा सुधारला पाहिजे. त्याचबरोबर सुप्रीम कोर्टाचं जे जजमेंट आहे त्याच्यामध्ये सरकारने त्याच्यात सकारात्मकता दाखवून तो प्रश्न सोडवला पाहिजे. हे सर्व प्रश्नांना घेऊन पंचायत समिती कार्यालयासमोर गेले 15 दिवस सतत आंदोलनं, मोर्चे, निदर्शनं करत आहोत. आजच्या मोर्चाचा खरं म्हणजे थाळीनाद आंदोलन आज केलं. त्याच्यामध्ये जवळपास या तालुक्यातल्या 500पेक्षा जास्त महिलांनी सहभाग नोंदवला. त्याच्यामध्ये प्रमुख अशी मागणी आहे की ज्या नोटिसा अंगणवाडींना दिल्या जातात की सेवेतून कमी करण्याच्या धमक्या वेगवेगळ्या प्रकारातून दिल्या जातात, या कोणत्याही धमक्यांना न जुमानता अंगणवाडी कर्मचारी आजही संपावरती ठाम आहेत. या नोटीसचं उत्तर आम्ही दिलेलं आहे, परंतु पुढची जर आम्हाला नोटीस दिली तर पुढची आंदोलनाची दिशा खरं म्हणजे आमची या ठिकाणी नसेल तर सरकारचं तोंड दाबण्यासाठी आम्ही उद्यापासनं रस्ते ब्लॉकचं आंदोलन सुरू करतोय. तरी त्या या आंदोलनामध्ये सरकारने हे होऊ नये आणि या जनतेला त्रास वेठीस धरू नये याच्यासाठी अंगणवाडीच्या मागण्या ज्या काय आहेत कर्मचाऱ्यांच्या त्या वेळोवेळी सोडवाव्यात, अन्यथा पुढच्या काळातला लढा अजून तीव्र केला जाईल. एवढेच बोलतो आणि थांबतो. जिंदाबाद.